नरेंद्र मोदीच आहेत या देशाचे वाली, म्हणून मी आलो आहे तुमच्या पाली, अशा काव्यमय शिरोशायरीतून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांनी बुधवारी महायुतीच्या पाली येथील प्रचारसभेत महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या विजयाचे संकेत दिले आहेत.
नरेंद्र मोदीच आहेत या देशाचे वाली, नरेंद्र मोदीच आहेत या देशाचे वाली, म्हणूनच मी आलेलो आहे तुमच्या पाली. मी उभा आहे सुधागडाच्या खाली, मी आहे सुधागडच्या खाली. सुनील तटकरे निवडून येणार आहेत द्या मला ताली. उद्धव ठाकरे बहुत करते है बात बड़ी बड़ी, माननीय उद्धव ठाकरे जी करते हैं बात बड़ी बड़ी, लेकिन चुनकर आने वाली है सुनील जी की घड़ी घड़ी. या ठिकाणी महाविकास आघाडीची जरी किती नाचत असली भुते, महाविकास आघाडीची किती नाचत असली भुते, तरी रायगडमध्ये हरणार आहेत अनंत गीते. आज या ठिकाणी सन्माननीय सुनील तटकरेजी राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत. अजित दादा यांनी अत्यंत मोठं डेअरिंग केलं, पण अजित दादांच्या अगोदर मी डेअरिंग केलं. मी पूर्वी काँग्रेस पक्षासोबत होतो, राष्ट्रवादीसोबत होतो, पण या देशामध्ये नरेंद्र मोदींसारखं एक वादळ विकासाच्या दिशेनं भरधावपणे गावागावापर्यंत पोचणारं वादळ हे सगळ्या देशामध्ये आलं. आमचं एनडीए सरकार, मोदी सरकार हे कुणाच्या विरोधामध्ये नाही. मोदी सरकार हे विकास डोळ्यासमोर ठेवून काम करणारं सरकार आहे. आमच्या सरकारने जनधन योजना सुरू केली आणि जवळजवळ 51 कोटी लोकांचे अकाउंट बँकेमध्ये उघडण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये आमचा मुस्लिम समाज आहे. जवळजवळ 46 कोटी लोकांना मुद्रा योजनेचं लोन मिळालेलं आहे. 50,000 ते 10 लाखापर्यंत विना अट विना तारण लोन देण्याची स्कीम आहे.
जवळपास 46 कोटी लोकांना या सरकारकडून मुद्रा योजनेतून कर्ज मिळालेलं आहे. 50,000पासून ते 10 लाखापर्यंत विना अट विना तारण कर्ज तसेच 50 हजारांपासून 20 लाखांपर्यंत कर्ज योजना आता तयार करण्यात आल्या आहेत आणि त्यामध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, दलित, आदिवासी, OBC अशा सगळ्या समूहातील लोकांना त्याचा लाभ घेता येईल, असे आठवले यांनी या प्रचारसभेत म्हटलं आहे. या सर्व समूहातील लोकांना प्रधानमंत्री आवास योजनेतून 4 कोटी लोकांना घरे देण्याचं काम या महायुतीच्या सरकारने केलं असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. तसेच आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत 5 लाखाची दवाखान्यातील उपचारासाठी योजना राबवण्यात आली आहे. तसेच राज्य महामार्ग, राष्ट्रीय महामार्ग, समृद्धी महामार्ग यांसारखे रस्त्याचे जाळे नितीन गडकरी यांच्या माध्यमातून या सरकारने विणले आहे. संविधानाच्या माध्यमातून देशाचे ऐक्य करण्याचं काम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले आहे आणि ते संविधान तोडण्याचं काम कोणी केलं तर आम्ही त्याला झोडल्याशिवाय राहणार नाही. राष्ट्रवाद हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला शिकवला आहे. राष्ट्रवाद म्हणजे जात, धर्म, पंथ, भाषा यापेक्षा देश मोठा आहे, असेही रामदास आठवले यांनी प्रचारसभेत संबोधित केले आहे. तसेच महायुतीचा 400 पारचा नारा पूर्ण करण्यासाठी घड्याळासमोरील बटन दाबून बहुमताने सुनील तटकरे यांना निवडून देण्याचे आवाहन रिपाईच्या कार्यकर्त्यांसह मतदारांना केले आहे. यावेळी महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांनी आपल्या मार्गदर्शनात मागील 4 दशके रायगड कोकणात केलेल्या विकासकामांचा पाढाच वाचला. तर देशातील जनता सुज्ञ असून विकास कामे करणाऱ्या महायुतीच्या जास्तीत जास्त उमेदवारांना जनता निवडून देईल, असेही तटकरे म्हणाले आहेत. या प्रचारसभेला पेण सुधागडचे आमदार रवींद्र पाटील, भाजप जिल्हाध्यक्ष माजी आमदार धैर्यशीलदादा पाटील, शिवसेना रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रकाश देसाई, भाजप राज्य कार्यकारिणी सदस्य राजेश मपारा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे रायगड जिल्हा अध्यक्ष नरेंद्र गायकवाड, भाजप नेत्या गीता पालरेचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे युवक अध्यक्ष प्रमोद महाडिक, राष्ट्रवादी नेते सुधाकर घारे, राष्ट्रवादी युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे, रवींद्र देशमुख, संजय म्हात्रे, रिपाई नेते रवींद्रनाथ ओव्हाळ, रिपाई तालुका अध्यक्ष राहुल सोनावळे, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष संदेश शेवाळे, भाजप नेते आरिफ मणियार, अनुपम कुलकर्णी, भाजप तालुका अध्यक्ष श्रीकांत ठोंबरे आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. तर सुधागड तालुक्यातील भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, RPI, मनसेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, पाली.